नारायणदास मोरबाई बुधराणी ट्रस्ट आणि उपजिल्हा सामान्य रुग्णालय जव्हार यांच्या संयुक्त विद्यमाने साकूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत मानसिक आरोग्य व अपंगत्व प्रमाणपत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात 35 मानसिक आजारग्रस्त व्यक्तींची तपासणी व नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. हे एक महत्त्वाचे पाऊल असून यामुळे त्यांना भविष्यातील अपंगत्व प्रमाणपत्र व शासकीय योजनांच्या लाभासाठी आवश्यक पहिली पायरी पार करता येणार आहे. NMBT समाजसेवेची समर्पित वाटचाल. ही ट्रस्ट 2002 साली श्री देवीदास एन बुधराणी यांनी त्यांच्या पालकांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्थापन केली. जागतिक पातळीवर यशस्वी उद्योजक असलेले श्री बुधराणी यांनी खरे यश हे सेवेमध्ये आहे या तत्वावर विश्वास ठेवत स्वामीदादा JP Vaswani यांच्या प्रेरणेतून ट्रस्टची मुहूर्तमेढ रोवली. आज ही ट्रस्ट आरोग्य, शिक्षण, कौशल्य विकास व समुदाय कल्याण या क्षेत्रात हजारो गरजूंना मदतीचा हात देत आहे. शिबिराच्या आयोजनात अनेकांचे मोलाचे योगदान. या उपक्रमासाठी NMBTचे ट्रस्टी श्री वासुदेव हेगडे आणि श्री प्रकाश बोरगावकर यांचे मार्गदर्शन लाभले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर रामदास मराड, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय कावळे, मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर प्रदीप नागराळे, सायकोलॉजिस्ट श्री विकास चव्हाण, श्री निलेश रावल आणि सामाजिक कार्यकर्ते श्री प्रदीप चव्हाण यांनी तांत्रिक व वैद्यकीय मदतीसह सक्रिय सहभाग नोंदवला. साकूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदानंद काशिदे यांचे स्थानिक सहकार्यही अत्यंत मोलाचे ठरले. ग्रामपंचायतीचे सहकार्य आणि टीमचा समर्पित प्रयत्न. साकूर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक श्री अमोल भोये यांनी स्थानिक पातळीवर सहकार्य करत शिबिराच्या आयोजनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. प्रगती प्रतिष्ठानचे CEO Shri Virendra Champanerkar आणि श्रीमती चेतना काळे यांनी वाहतूक व लॉजिस्टिक व्यवस्थापनामध्ये महत्त्वाचे सहकार्य केले. सेवेच्या माध्यमातून आयुष्य उजळवण्याचा NMBTचा संकल्प या उपक्रमातून पुन्हा अधोरेखित झाला आहे. जवाहरवरून जहीर शेख.
इथून पुढे मदत करा.
हा, पकड. हा, पकड. हा.
कोण आहे त्याच्यासोबत?
आई आहे त्याची.
त्यांना ढकलू दे, ते येतात शूटिंगमध्ये. ताई, ताई, तू ढकल थोडंसं.
त्याने.
हां, तुमचं नाव काय?
लाडक सोनू चव्हाण.
जोरात सांगा ना.
लाडक सोनू चव्हाण.
बरं, तुमची कोण आहे?
ही मुलगी.
मुलगी आहे. तुमचं नाव काय?
कुसुम लाडक चव्हाण.
बरं, मुलीचं नाव काय तुमच्या?
पार्वती लाडक चव्हाण.
हां, तू सांग बाळा.
पार्वती चव्हाण.
बरं, हा काय काय प्रॉब्लेम येतो आता? काय काय प्रॉब्लेम म्हणजे काय त्रास होतो?
त्रास तर नाही काय, पण पूर्ण अपंगच आहे.
पूर्ण अपंग आहे. बरं, मग त्यासाठी आतापर्यंत कुठे कुठे दाखवलं?
तिला मग एक शिबिर होता, तिथं त्यांनी दिला ते सर्टिफिकेट.
हं.
त्या ठाणेचा आहे ना.
पण ते ठाण्याचं आहे. आता काय करायचं आहे मग?
आता ते सर्टिफिकेट आपले संस्थेकडून, काय संस्थेचं नाव?
संस्थे, हां, बुधराणी ट्रस्ट.
हा, मुद्रण.
त्यांच्याकडून हे करायचं आहे, पण सर्टिफिकेट. हां, तुमचं नाव काय तुमचं?
जानकी.
लाडकी.
जानकी, जानकी.
जानकी.
हा.
हां.
भोये.
बरं, तुझं बाळा?
दर्शना सुलभे.
बरं, जोरात सांग ना.
दर्शना सुलभे.
आणि हे यांचं नाव?
संतोष संजू भोये.
बरं, काय प्रॉब्लेम होतो?
त्याला बोलता येत नाही.
बोलता नाही येत.
बोलता येत म्हणजे ते असं सांगतं का असं करतं का?
बोलता नाही येत आणि डोक्यात
डोक्याचं आहे.
हं, हं.
डोक्यात जरा काय आहे.
बरं.
म्हणजे असं ते एकदा असं आम्ही त्र्यंबकेश्वरचे तिथून आणलेलं आहे.
हं, हं, हं. शोधून आणलं.
पण जातो.
हो, कुठं पण जातो.
हं, हं, हं.
तिच्यावर लक्ष द्यायला लागत.
चांगलं लक्ष ठेवायला लागतं.
सारखा तो फिरत राहतो, सारखा फिरत राहतो.
हं, हं, हं.
लक्षच नाही जर दिला का तो जातो निघून.
हं, हं, हं.
कुठं पण जातो.
हं, हं, हं.
मी त्याची आई आहे.
बरं बरं, स्वतःची कामं स्वतः करतात का ते?
नाही नाही, तो काम काही नाही करत.
हां.
काहीच नाही, कपडे नाही धुवत.
हं.
काही.
नाव तुमचं?
कमवू दफ्तडे.
परत जोरात सांगा.
कमवू दफ्तडे.
कोणतं गाव आहे तुमचं?
मनमहाडी.
बरं, काय प्रॉब्लेम येतो?
त्याला मनबुद्धी आहे तो.
हं, हं, हं.
ते म्हणतं काय तो आहे ते काय सुधरत नाही.
बरं. हं, हं, हं.
असा तिला दिवसभर फिरल तरी भाकर खायला बोलवून आणायचा.
हं, हं,
काम करत नाही, काम करायला शेतावर आवरून नेला तर दगडे उचलत हो.
हं, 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 हं.
काम असं.
दगडे उचलतो?
दगडे उचलत.